खोपोली शहरातील 17 जुगारींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून यामध्ये विविध राजकीय पक्षांचे माजी लोकप्रतिनिधींचा समावेश असल्याने खोपोली शहरात एकच खळबळ उडाली आहे. नगरपालिका हद्दीतील काटरंग भागातील एका बंगल्यात खोपोली पोलिसांनी पहाटेच्या सुमारास धाडसत्र केले. त्या ठिकाणी 17 जण अवैध पद्धतीने जुगार खेळत असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलं असून त्याप्रमाणेच 4,30,000 ही रक्कम हस्तगत केली आहे. या कारवाईने खोपोली शहरात खळबळ उडाली असून पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, उपनिरीक्षक अभिजित वरंबाले व पथकाला कात्रण भागातील एका बंगल्यावर जुगार खेळत असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. पहाटेच्या सुमारास अचानक धाडसत्र टाकण्यात आलं आणि हे 17 जण या ठिकाणी मिळून आले. यातील बहुतेक माजी लोकप्रतिनिधी व विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी असल्याचं खात्रीलायक माहिती समोर आली आहे. रायगड पोलीस अधीक्षक यांनी पदभार घेतल्यानंतर आचल दलाल यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर या व्यवसायातील मंडळींचे धाबे दणाणले गेले. या व्यवसायातून लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याची माहिती मिळत आहे. तर खोपोली पोलिसांच्या आजच्या कारवाईने सामाजिक राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून उशिरापर्यंत ताब्यात घेतलेल्या जुगारी मंडळींचं जाब जबाब सुरू होते आणि पुढील तपास देखील सुरू आहे.